पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील निवडणूक रंगतदार अवस्थेत आलेली आहे. तिरंगी लढत होते भाजपा, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील हे उमेदवार आहेत, तर शिवसेनेकडून दुसरे माजी उपाध्यक्ष अरुण गिरे हे उमेदवार आहेत, तर भाजपाकडून किरण वाळुंज हे उमेदवार आहेत. तीन तुल्यबळ उमेदवार या रिंगणात आहेत. धनुष्यबाण आणि घड्याळ यामध्ये ही निवडणूक होईल असं वाटत असताना भाजपानं मात्र प्रचारामध्ये चांगलीच चुरस आणलेली आहे. घरोघर जाऊन ते प्रचार करतायत आणि जनतेला सरकारची जनतेला मतदारांना सरकारच्या योजना, सरकारची ध्येय धोरणे समजून सांगतायत. आपल्या समेत बोलण्यासाठी जिल्हा परिषदचे भाजपाचे उमेदवार किरण वाळुंज आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. चुरशीची होते ही लढत, काय वाटतं तुम्हाला या तिरंगी लढतीबाबत?
खरं पाहिलं तर ही आताची जी लढत आहे ही सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली लढत आहे. का आपण पाहतो गेले अनेक वर्ष या ठिकाणी जे सदस्य निवडून गेलेत ते बोलतात की या ठिकाणी विकास कामं झालेली आहेत, परंतु मी खऱ्या अर्थानं विकास कामं झालं असं कधी म्हणेल की जेव्हा सर्वसामान्यांच्या असणाऱ्या अडचणी त्या दूर होतील तेव्हाच खऱ्या अर्थानं विकास झाला मी असं म्हणेल. कारण आपण पाहतोय, आता आम्ही फिरतोय, प्रवास करतोय, तर खूप असे अनेक प्रचंड कुटुंब आम्हाला भेटलेली आहेत. ते कुटुंब सांगता येते की आजपर्यंत आम्हाला सर्वसामान्यांच्या शासनाच्या असणाऱ्या योजनांचा या ठिकाणी लाभ भेटला नाही. आणि खरं पाहिलं तर ही जिल्हा परिषदची निवडणूक जी आहे ही योजनांवरतीच आधारित असते. केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आणि बा महाराष्ट्राचे त्या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या असणाऱ्या लोककल्याणकारी योजना ह्या सर्वसामान्य जनतेला अजूनपर्यंत या ठिकाणी मिळालेल्या नाहीत आणि त्या मिळाल्या नाहीत त्या कारणानं या ठिकाणी आपण पाहतोय जो काय विकास हा नाव घेतलं जातं तो विकास खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणेल की ठेकेदारांचाच विकास झाला आहे असं ह्या निमित्तानं मला सांगावं वाटतंय.
वळसे पाटील माजी मंत्री, आमदार यांचा हा जिल्हा परिषद गट येतो, त्यामुळे सर्व राज्याचं या जिल्हा परिषद गटाकडे लक्ष लागलेलं आहे. तर तुम्ही मग आता सत्तेत सत्तेमधलेच तीन पक्ष आहात, भाजप सत्तेत आहे, shivsena आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, मग त्यामुळं आता सरकारच्या योजनांचं श्रेय कोण घेणार?
मुळात प्रथमतः पहा की आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना आहे, पी एम किसान योजना आहे. पी एम किसान योजना म्हटलं तर या पाठीमागं आपण पाहिले की इतर पक्षांनी जे आत्तापर्यंत जे राबवलं गेलं तर ते पक्षाच्या माध्यमातूनच त्यांनी त्या ठिकाणी लोगो लावलं गेलेला आहे. आता आपण पी एम किसानची योजना जर पाहिली तर ते श्रेय जर तसं पाहिलं तर आदरणीय मोदी साहेबांनाच त्या ठिकाणी द्यावं लागेल. कारण आज आज आपण पाहतो पी एम किसानचा एखादा हप्ता जरी आला नाही तर लोक सहज बोलतात मोदी साहेबांचे पैसे आले नाहीत. म्हणून मला असं वाटतंय की या ठिकाणी जरी आम्ही सत्तेमध्ये जरी असोल तरी मला सांगावं वाटतंय की ज्या योजना शासनाच्या आहेत त्या केंद्र शासनाच्या देखील आहेत आणि जर शासनाच्या योजनेचा अधिकार आम्ही अधिकार नाही म्हणणार आहे, परंतु राबवण्याचा अधिकार आम्हाला नक्कीच आहे. कारण या या पाठीमागील काळामध्ये तसं झालेलं नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही विचारा कोणाला पण जाऊन, सुकन्या योजना कोणी घेतलेली का, सांगितलं आहे का कोणी सुकन्या योजनेमध्ये काय काय लाभ भेटतोय कोणी. फक्त आता आपल्या परिसरात या ठिकाणी ज्या योजना राबवल्या गेल्यात त्या कोणत्या ला- राबवल्या गेल्या? काही प्रमाणात संजय गांधी निराधार योजना काही प्रमाणात म्हणतोय मी. आज मी जर प्रवास करतोय तर मी माझ्याकडे परिपत्रकात पाहतोय तर खूप साऱ्या योजना लोकांना विचारतो, ते म्हणजे आम्हाला माहितीच नाही. आयुष्यमान भारतसारखी सु चांगली योजना आहे पण लोकांना नाही माहिती, म्हणजे त्याचा खऱ्या अर्थाने प्रसार केला गेला नाही आणि तो प्रसार आम्ही या ठिकाणी या पुढील काळात नक्की करणार आहोत.
एवढ्या खालच्या पातळीवर येऊन मोठे पक्ष राजकारण करत नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता तसं पाहिलं तर आपण त्यालाच राजकारण म्हणतो. म्हणजे राजकारण जे आहे तर खाल्ल्या पातळीवरती येऊन राजकारण खरं पाहिलं तर केलं नाही केलं गेलं पाहिजे. कारण आपण पाहतोय आपण ज्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती निवडणुका लढवतोय तर त्यांना न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण निवडणूक लढवली गेली पाहिजे. या ठिकाणी आपण जिरवाजिरवी नाही केली पाहिजे. जिरवाजिरवीमुळे आज आपण पाहतोय की मतदारांमध्ये देखील उत्साह राहिलेला नाही आहे. तुम्ही जर पाहत असाल तर आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी तर तरुण चेहरा आहे, आज पाहता पाहतो तो मी माझ्याकडं आज प्रवासामध्ये मला स्वतःहून फोन येता येते की माझ्याकडं आजही पण आपण जर पाहिलं तर एकही रोजंदारीनी त्या ठिकाणी माणूस नाही आहे. आणि आपण बाकीच्या पक्षांचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी रोजंदारीनी प्रचार करण्यासाठी माणसं घ्यावे लागतात. हे तसं पाहिलं तर आपण पाहतो जर खूप मोठा विकास जर झाला असेल तर ही वेळ कोणत्याच पक्षावरती आली नसती.
किरण वाळुंज हे निवडून येणारे उमेदवार नाही, ते फक्त मतच घेणार असा एक नेरेटिव्ह सेट केला जातोय. किंवा किरण वाळुंज भाजपचे उमेदवार जरी असले तरी याच पक्षाचे मतं घेतील. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्याबाबत जे राजकीय पक्ष गेस करतायत, राजकीय विश्लेषक जे ठरवतायत त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला या ठिकाणी तसं पाहिलं तर खेदच वाटतोय. कारण आजपर्यंत जे घडलं गेलं तर सर्वसामान्यांना या ठिकाणी नक्कीच कमी लेखलं गेलेलं आहे. आणि मला तर ह्या टायमाला नक्की सांगायचं आहे की मी मला माझ्या पाठीमागं सर्वसामान्य मायबाप जनतेचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळं येणारी सर्व निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं कोण कोणाची मतं घेते हे तुम्हाला निकालाच्या नंतर स्पष्ट होईल. परंतु मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की सर्वसामान्य जनता ह्या ठिकाणी योग्यच निर्णय घेणार आहे. कारण सर्वसामान्य जनतेने माझं काम पाहिलेलं आहे. मी काम करत असताना कोणताच या ठिकाणी पक्ष पाहिलेला नाही. जो येईन तो माझ्या परिवारातला माणूस आहे असं समजून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट तर तुम्ही पहा, पद आल्याच्यानंतर कोणी पण काम करतं की आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक चार वर्षे नव्हते तर चार वर्षाच्या पिरियडमध्ये आपण पाहिले, सर्वसामान्य जनतेने पण पाहिले की एखाद्याला एखादी घटना घडल्याच्या नंतर आहे का कोणाला बसायला ऑफिस आहे का? म्हणजे माझं तर असं मत आहे की लोकांनी प्रश्न आपले कुठं घेऊन जायचे. चार वर्षे जनतेला वाऱ्यावर सोडलेलं होतं आणि आता हीच जनता ज्यांनी चार वर्षे वाऱ्यावरती सोडले त्यांना या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
विधानसभेते विधानसभेच्या मतांवर गणित जुळ जुळवलं जातं. विधानसभेला भाजपा, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित होते आणि त्यांनी वळसे पाटलांच्या पारड्यात मतं टाकली असं बोललं जाते. तर विरोधी उमेदवार devdattanikam होते, ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते. आता तालुक्यातली गणितं बदललेत, महाविकास आघाडी प्लस shivsena अशी वेगळी आघाडी झाली आणि भाजपा भाजपा घड्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून वेगळी लढते. तर मग विधानसभेचं गणित मांडता भाजपाची मताचा फटका नक्की कोणाला बसेल?
मी तर म्हणेन या ठिकाणी आता पाहिले तुम्ही या दोन्ही पण ठिकाणी फटका दोन्ही पार्ट्यांना बसणार बसणार आहे. कारण त्याचं कारण असं आहे की आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हिंदुत्वावरती लढत आहे आणि आपण पाहतोय हिंदुत्वाचं मतदान म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या पार्ट्या त्या ठिकाणी पडत असते. आणि आपण पाहिले की आता आपल्या परिसरामध्ये जे ध्येय धोरणं आहेत ते ध्येय धोरणाचा विचार जर केला तर बघा शेवटी कसं असतं की आपण गड किल्ले पाहिलेत, आज ग गड किल्ले देखील त्या ठिकाणी संवर्धन केले जात आहेत. आपण आता पाहिलं पाहिलेलं आहे की अयोध्याचं राम मंदिर कधी झालं नव्हतं, आज ते राम मंदिर देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे खूप वर्षाची प्रतीक्षा ह्या काळामध्ये परिपूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं मला माहिती आहे की सर्वसामान्य जनता आणि हिंदुत्ववादी मतदान हे नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये पडेल, यात काही शंका नाही.
हिंदुत्ववादी मतदान वळसे पाटलांसोबत उभं राहिलं का विधानसभेला?
नाही, आता आम्हाला त्यावेळेस जर असा आदेश होते की आम्हाला वळसे पाटलांच्या टायमाला आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आपल्याला राष्ट्रवादी पक्षाचं काम करायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा परिवार म्हटलं तो तो जो परिवार आहे तो सर्वसामान्यांना देखील माहिती आहे की शब्द पाळणारा परिवार आहे. आम्हाला आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री करायचं होतं. आम्ही जे मतदान करणार होतो ते मतदान त्यांना जाणार होतो, म्हणून कोणी जरी काही जरी म्हटलं तर आम्ही फडणवीस साहेबांनाच मतदान केले. त्याच्यामुळं असं काही म्हणता येणार नाही, वळसे पाटलांना जरी मतदान केलं तरी ते फडणवीस साहेबांनाच मतदान केले असं आम्ही म्हणतो.
विजयाची खात्री किती वाटते?
आता विजयाची शंभर टक्के खात्री आहे. मी तुम्हाला कॉन्फिडन्समध्ये सांगतो, माझा चेहरा पहा आणि इतर उमेदवारांचे चेहरे पहा, मी साध्या घरातला माणूस आहे. म्हणजे का सांगायचा उद्देश आहे की मी आजही पण तुम्हाला सांगतो, माझी प्रचाराची यंत्रणा पहा, आजही माझ्याकडे शे दीडशे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचार करतात, पण ते सामान्य कुटुंबातले आहेत. आणि मला माहिती आहे की मला या ठिकाणी मतदार सांगतात, पहिला उमेदवार मी असेल की भाऊ घाबरू नका बरं का, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि हे ही मी कमवलेली खऱ्या अर्थानं संपत्ती आहे, कारण सर्वसामान्य जनतेने आजपर्यंत माझ्यावर टाकलेला विश्वास, तोच विश्वास या ठिकाणी नक्कीच मला खात्री आहे सर्वसामान्य जनता या ठिकाणी मला निवडून देणार आहे.
खाली पंचायत समितीला उमेदवार तुमचे कसे आहेत आणि त्यांना प्रतिसाद कसा आहे?
सर्वसामान्य कुटुंबातील दोन्ही पण उमेदवार आहेत. आज खरं पाहिलं तर आग आमच्याबरोबर आता शैलाताई आहे. शैलाताईंचा परिवार जर म्हटलं तर तुम्हाला खरं सांगतो, एक साध्या कुटुंबातील परिवार आहे. आज त्यांनी या ठिकाणी उमेदवारी, आम्हाला गोरख भोजनेसारखा एक साधा कार्यकर्ता आहे, तुम्ही पहा त्या कार्यकर्ता का बघा, त्याला सांगून तो काम करतोय, म्हणजे असं त्याला कधीच नाही. भाग्य आमचं तिन्ही उमेदवारांचं असं आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टी परिवाराने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि कुटुंब एकदम लहान आहे, छोटं कुटुंब आहे, पैशा पाण्याने मजबूत नाही, परंतु त्यांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. पलीकडच्या गटाचा विचार जर केला तर मुक्ताताई लबडे तानाजीसारखा आमचा त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे, मोबाईल शॉपीचं दुकान आहे, त्याच्याकडे दुसरं काहीच नाही आहे. आज त्याला देखील तरुण पोरांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला आहे. आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि आम्हाला तिन्ही जर उमेदवारांच्या बाबतीत जर तुम्ही म्हटले तर आम्हाला तिन्ही उमेदवारांना या ठिकाणी विजयाची नक्कीच खात्री आहे.
हे होते किरण वाळुंज. येणाऱ्या निवडणुकीत ते जोरदार प्रचार करतायत. निकालानंतर समजेल किरण वाळुंज यांनी नक्की धक्का कोणाला दिला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.